लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपात प्रवेश करून नव्या राजकीय इनिंगला सुरुवात करणारा करमाळा येथील बागल गट आता विधानसभेची तयारी करू लागला आहे. बागल गटाच्या प्रमुख नेत्या भाजपा महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा रश्मिताई बागल या विधानसभा निवडणूक लढविणार असल्याचे स्पष्ट संकेत बागल गटाकडून आता दिले जात आहेत. बागल गट हा करमाळा तालुक्यातील प्रमुख राजकीय गटांपैकी एक आहे. त्यामुळेच या गटाची राजकीय भूमिका नेहमीच महत्त्वाची मानली जाते. माजी मंत्री दिवंगत दिगंबरराव बागल यांच्या ज्येष्ठ कन्या असणाऱ्या रश्मिताई बागल या बागल गटाचे नेतृत्व करत आहेत. त्यांनी यापूर्वी 2014 व 2019 अशा दोन विधानसभा निवडणुकाही लढविलेल्या आहेत. मात्र दोन्ही वेळेस त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. दरम्यान त्यांचे राजकारण पाहिले तर 2014ला राष्ट्रवादी काँग्रेस तर 2019ला शिवसेना अशा पक्षाकडून त्या विधानसभेच्या रिंगणात होत्या. तर आता 2024ला बागल भाजपामध्ये असून भाजपाकडून करमाळा विधानसभेला इच्छुक असल्याचे सहजपणे लक्षात येत आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारात सक्रिय राहिलेल्या बागल यांनी आता विधानसभेवर लक्ष केंद्रित केल्याचे दिसत आहे. दरम्यान आगामी विधानसभा भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट यांच्या महायुतीच्या माध्यमातून लढविली जाणार असेल तर अद्याप जागा वाटप झालेले नाही. या पार्श्वभूमीवर रश्मिताई बागल या विधानसभा निवडणूक लढविणार असल्याचे बागल गटाचे समर्थक जाहीर करत आहेत. त्यामुळे निवडणुकीची तयारी जोरदार असल्याचे समोर येत आहे. रश्मिताई बागल यांचे बंधू मकाईचे माजी चेअरमन दिग्विजय बागल यांच्या उपस्थितीत बागल गटाचे कार्यकर्ता मेळावे आयोजित केले जात आहेत. सदर मेळाव्यातूनही दिग्विजय बागल हे रश्मिताई बागल यांना विधानसभेत पाठविण्याचे आवाहन करताना दिसत आहेत. मागील काही काळात साखर कारखान्यातील आर्थिक अडचणींमुळे बागल गट हा राजकीयदृष्ट्या काहीसा बॅकफूटवर गेल्याचे चित्र दिसून येत होते. त्यानंतर भाजपामध्ये झालेला त्यांचा प्रवेश व त्यांना झालेली मदत यानंतर बागल गट ॲक्टिव्ह मोडवर आला आहे. त्यातच आता विधानसभा निवडणुकीची तयारी बागल गटाकडून सुरू असून भाजपामध्ये असलेल्या बागल गटाची ही तयारी नेमके कोणते उद्दिष्ट पार पाडणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. दरम्यान करमाळा विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बागल गटाकडून आता तयारीला सुरुवात झाली असल्याच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला नेमके काय वाटते ते तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा.